कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख परिसरात बिबट्याचा हल्ला, दोघे जखमी. कोळपेवाडी येथून आपल्या गाडीवरून माहेगाव देशमुख येथील काळे वस्तीवरील घरी जात असताना दोघांवर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात पांडुरंग भगवंता पानगव्हाणे वयवर्ष अठ्ठावन्न राहणार माहेगाव देशमुख आणि सोमनाथ भानुदास दिघे वयवर्ष पंचावन्न राहणार माहेगाव देशमुख हे दोघे जखमी झाले आहेत. हल्ल्यानंतर जखमींना तातडीने कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जखमींची प्रकृती जाणून घेण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देत चौकशी केली. दरम्यान या परिसरात बिबट्यांचा संचार वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी वनविभागाने तातडीने उपाययोजना करून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.
मी सोमनाथ दिघे, काळी वस्ती राहणार. कोळपेवाडीहून येताना पाचचारीवर आहे ना, दौलत राणे त्यांच्या वस्तीवर बिबट्याने हल्ला केला माझ्यावर.
अ, आमच्या हॉस्पिटलला दोन रुग्ण दाखल झालेले आहेत. एक पांडुरंग पानगव्हाणे आणि एक अ, सोमनाथ दिघे असे त्यांचे नाव आहेत. त्यां ते बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेले आहेत. तर अ, सोमनाथ दिघे यांना थोडी सिव्हिअर इंजुरी झालेली आहे. त्यांच्या पोटरीला चार ठिकाणी बिबट्याने हल्ला केलेल्याच्या थोड्या डीप इंजुरीज आहेत आणि सोमना अ, पानगव्हाणेंची कंडिशन आता ठीक आहे. त्यांची सुपरफिशियल इंजुरी आहे. तर आम्ही त्यांना प्राथमिक ट्रीटमेंट दिलेली आहे. प्राथमिक ट्रीटमेंटमध्ये आमचं जसं वुंड साफ करणे असतं ते केलेलं आहे आणि अँटीरेबिज ट्रीटमेंट आम्ही दिलेली आहे. त्यांना प्राथमिक ट्रीटमेंट दिलेली आहे. आता दोघंही स्टेबल आहेत.